पंढरपूर येथे देवदर्शनासाठी सायकलवर निघालेले कानिफनाथ कोतकर, राहणार निंबळक, वय वर्ष सदोतीस यांना पाठीमागून येणाऱ्या मालवाहतूक गाडीने धडक दिल्यामुळे ते जागीच ठार झाले. ही घटना शनिवारी सहा तारखेला कुरकुंभ परिसरात घडली. नगर एम I D C येथील स्नायडर कंपनीमधील शंभर कामगार तसेच सायकलिंग ग्रुपचे तरुण पंढरपूर येथे दर्शनासाठी पहाटे पाच वाजता नगरहून सायकलवर चालले होते. कुरकुंभ परिसराजवळ जात असताना मालवाहतूक गाडीने त्यांना पाठीमागून जोराचा धक्का दिला. कानिफनाथ कोतकर यांना हा धक्का पडला आणि ते जागेवरच खाली पडले. डोक्याला त्यांच्या मार लागला. उपचारासाठी खाजगी दवाखान्यात त्यांना नेले गेले, मात्र तिथे त्यांचा मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. कोतकर हे स्नायडर कंपनीमध्ये उच्च पदावर काम करत होते. निंबळक येथील सेवा सोसायटीच्या संचालिका ज्योती कोतकर यांचे ते पती होते. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, दोन मुली, भाऊ असा परिवार आहे.